Beed style Trimurti Suvedar साहेब. ओम नमः शिवाय, सबका मंगल हो जाए.
आपका आशीर्वाद है, बात हो जाएगा.
हात लावा सर. सर, हात लावा, हात लावा.
तुम्ही चले.
तर आपल्यावर मेहरबानी केली बरं का, प्रत्येक वेळ आड्या अडचणीला आपल्याला.
या घ्या भगवान साहेब, लावा हात. भगवान साहेब, हात लावा. लावा लावा. ओके.
सर, या ना इकडं. सर, तुम्ही इकडून या, इकडून या ना, जागा आहे ना.
हां. आहे जागा या. ओके.
चला पुढचे काय.
ओके. ओके.
खूप चांगलं काम केलं.
गोरे मॅडम.
ओके.
वडणे साहेब.
पुढचं कोण आहे?
कोठोळे मेजर.
सुधाकर, तुझं.
आणि स्वतः मी.
आणि भगिनींनो, खरंच आजचा दिवस हा मला फार म्हणजे आतून भरून आलेला आहे की इतके दिवस आपण इथं तीन वर्ष सात महिने आठ दिवस काढलं. तर पहिल्यांदा मी तुमची सर्वांची सॉरी मागतो की माझ्याकडून जाणतेपणी अजाणतेपणी काय चूक घडली असेल किंवा रागानं बोललो असेल कुठं काय, तर तेच तेवढे मला माफ करा. काय पोटात घ्या, समजा कामाच्या ओघात काय बोललो असेल किंवा काय हे ते, हे प्रशासनाने माझ्यासाठी वैयक्तिक कुणाचं माझं सॉर हे नाही, दुःख नाही की ज्याच्यामुळं मी तुम्हाला त्रास दिला किंवा तुमच्या अडचणी मी जाणू शकलो नसेल की खरंच हे जे अडचण आहे आणि ह्याच्या वेळेस तो आला नाही, गैरहजर राहिला किंवा ह्याच्याबद्दल काय बोललो असेल किंवा काय अडीअडचणी शारीरिक अडचणी असतील. आता अनिलनं काय सांगितलं होतं आपल्याला, पण तो गेला बिचारा त्याचं.
पण या कारागृहाची कर्मचारी अधिकारी एक कुटुंब आहे. कुटुंबामध्ये थोडंफार एकमेकाला भा भांड्याला भांडायला लागत असतं आणि त्या भांड्याला भांड्याला लागतं म्हणून काय आपली आबरू बाहेर घालवायची नसते, आपले झाकली मूठ सव्वा लाखाची. लक्षात आलं? त्यामुळे माझ्याकडून काय तुम्हाला बोललं गेलं असेल किंवा काय बोललं असेल तर ते तुमचं मी थोडंसं मला समजून घ्या. म्हणतात ना, ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी. मला प्रमोशनची ऑर्डर आली पंचवीस जुलैला. तसं पाहिलं तर म्हणजे चांगला आनंदी क्षण होता, परंतु फक्त प्रवास लांबचा मला नको होता म्हणून मला ते दुःख वाटायचं. पण मी असा विचार केला की साला माझा पुतण्या आता लेह लडाखमध्ये जातोय, परदेशात कोय शांती सेनाची कुठं जाते आणि मी इथं एवढंच जायला मी म्हणजे कचव कचवतोय. शिर सलामत तो पगडे हजार, कुठेही जाय तर आपण सोनं ते सोनंच असतं, लक्षात घ्या. कुठं काय पेरलं ते म्हणता ना, शुद्ध बीजापोटी फराळे फळे रसाळ गोमटी. त्यामुळे आपण कुठं गेलं तर आपण एक चांगलं काम केलं तर आपलं एक चांगलं नेतृत्व तयार होऊ शकतं. पण आपण जेवढी चांगल्या पद्धतीने सेवा देऊ, कारागृह खात्यामध्ये पहिलं एकच गणित ठेवायचं लक्षात, गुन्हेगाराचा द्वेष करायचा नाही तर त्याच्या केलेल्या कृत्याचा द्वेष करायचा. माणूस हा वाईट नाही, कुठलाही माणूस वाईट नसतो, हे डोक्यात ठेवायचं. फक्त त्याच्या विचारानं तो भरकटलेला असतो. त्याच्या या बुद्धीवर जे काय काम, क्रोध, मदमोह, मत्सर हे षडरूपानं व्यापलेला असतो किंवा त्याच्या तानामध्ये असतो, त्याचं टेन्शन ऑलरेडी त्याला झालेलं असतं. आणि आत आल्यानंतर आपण कशाला टेन्शन द्या, अर्धवट मेलेला असतो. फक्त त्याला त्याच्या पद्धतीनं, आता सगळेच काय हॅबिच्युअल असताल तर त्यांना त्यांना फटका द्यावाच लागतो. पण आलाला मनुष्य आता दिवस राहिले नाहीत पूर्वीसारखे, प्रचंड मारझोड करा, हे करा, ते करा, सी सी कॅमेरे आले, इलेक्ट्रॉनिक यंत्रणा आली, त्यामुळे आपला दिवस चांगला कसा जाईल आणि ते डोक्यात आपल्या घरी जातं का नाही. मी ऑफिसला गेलो, मी माझ्या घरची डिलीट होऊन जातात आणि ते समोर येतो ना. माझं टेन्शन मी गेटपर्यंतच ठेवायचं, गेटच्या बाहेर गेल्यानंतर अजिबात ठेवायचंच नाही. तर तुमची मुलं बाळं किंवा तुमची डोक्यात मध्ये राहणार. आतलं टेन्शन जर तुम्ही घरी घेत गेला त्याचा परिणाम सर्व कुटुंबावर होतो. काही काळजी करायची नाही, काय होत नाही. लक्षात आलं का? तर नोकरी करताना इथून पुढे आता माझं तरी एक वर्ष अकरा महिने राहिले, पंधरा दिवसाचे, आज चौदा दिवस आहे, उद्या पंधरा दिवशी मला हजर व्हायचे. प्रमोशन झालं असलं तरी मला असं काय की मी लय मोठा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
पुष्पगुच्छ घेऊन
जय महाराष्ट्र.
सत्कार करावा.
आज बदली झाल्याने, प्रमोशन आणि सोबत बदली झाल्याने या कार्यक्रमासाठी आपण त्यांना निरोप समारंभ देण्यासाठी आपण इथे आज एकत्र जमलेलो आहोत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.